आज मी गेले काही दिवस या शहरातल्या गल्ली बोळात फिरतोय. लोक म्हणतात याला गल्ली बोळात फिरायला लागतंय. अरे मी प्रत्येक नगरपालिकेला गल्ली बोळात फिरतो, लोकांशी बोलतो, लोकांशी संवाद साधल्यावर त्यांचे आणखीन प्रश्न कळतात. पुढच्या पाच वर्षात ते आणखीन डबल स्पीडनं सोडवण्याची ताकद मिळते. आणि म्हणून मी अजून वर कुठंतरी गेलो तरी गल्ली बोळात फिरायची माझी सवय मी सोडणार नाही. तो माझा स्वभाव धर्म आहे. जमिनीला धरून राहणारी आम्ही माणसं आहोत. पैसे राज्य सरकारकडून कसे आणायचे या जयंत पाटलाला माहिती आहे, तुम्ही काही चिंता करू नका. म्हणून आम्ही आमच्या सत्तेवर आल्यानंतर उरण ईश्वरपूर महोत्सव हा दरवर्षी नगर परिषदेच्या मार्फत साजरा करू आणि त्यात या उरण ईश्वरपुरातल्या सांस्कृतिक, साहित्यिक सर्व प्रकारच्या कवीपासून सगळ्यांना त्या ठिकाणी व्यासपीठ निर्माण करून देऊ, जेणेकरून या उरण ईश्वरपूर शहरातल्या कुठल्याही साहित्यिकाला, लेखकाला, कवीला, साहित्यात रममाण होणाऱ्या सामान्य नागरिकाला देखील एक व्यासपीठ आणि विरंगुळ्याचं आणि त्या ठिकाणी जाऊन बसण्याची व्यवस्था आम्ही या शहरात करू. या शहरात गरीब माणसं आपलं लग्न कसं बसं उरकतात, ज्याला आर्थिक कुवत नाही. मी बरेच मंगल कार्यालय बघतो, दरही जरा जास्त असतात. आपण एक नगरपालिकेच्या वतीनं मंगल कार्यालय करूया जिथं मोफत उरण ईश्वरपूरमधल्या नागरिकाला बुकिंग करून मोफत त्या ठिकाणी लग्न करायला येईल. कुठल्याही गरीबाला माझं लग्न जरा असंच झालं तसंच झालं असं कुठल्याही गरीबाच्या घरात मुलगा असेल आणि मुलगी परगावायची असेल तर तो त्यांना सांगेल, आमच्या नगरपालिकेने आनंदराव मलगुंडेने आता मंगल कार्यालय केले, तुम्ही इकडे या, सगळे आम्ही खर्च करतो. त्यांना कशाला सांगायचं हे मोफत आहे म्हणून. दहा हजार झाडं दरवर्षी लावून जगली पाहिजेत हा निर्धार आम्ही पुढच्या पाच वर्षात प्रत्येक वर्षी करू. बचत गट फार मोठ्या प्रमाणात आहेत. मध्ये सी आर पींच्या बैठका मी आमच्या पंचायत समितीत घेतल्या, त्यातून असं लक्षात आलं की आपल्या उरण ईश्वरपूरमध्ये देखील महिलांचे बचत गट फार आहेत. मी या शहरातल्या महिलांच्या बचत गटाला सांगेन की आमची नगरपालिका आल्यानंतर बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय करणाऱ्या सामान्य महिला भगिनींना शून्य टक्के व्याजदराने दहा लाख रुपये विनातारण कर्ज पुरवठा करण्यासाठी महानगर आपली नगरपालिका पुढाकार घेईल आणि या शहरात कष्ट करणाऱ्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांच्या व्यवसायाला आधार देण्याचं काम आम्ही भविष्यकाळात केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. महाराष्ट्रातलं सगळ्यात उत्तम सुविधा असणारं उपजिल्हा रुग्णालय म्हणजे उरण ईश्वरपूरचं आहे आणि त्याच्या उद्घाटनाला मी त्यांना घेऊन गेलेलो. आम्ही विरोधकांनाही सन्मान देतो, आम्ही काय त्यांना त्याच ठरवत नाही. या शहरात भाड्याच्या घरात राहतात, मुलगा कुठंतरी असतो आणि आई वडील भाड्याच्या घरात राहतात, त्यांना घर नाही. अशा लोकांना घरं देण्यासाठी ही आरक्षणं सहा उरलेली आहेत, ती आम्ही आरक्षित करू, आरक्षित झालेली आहेत. त्याच्यावर आम्ही घरकुलं बांधण्याचे प्रस्ताव ताबडतोबीनं तयार करू आणि आनंदराव मलगुंडेंच्या हस्ते लवकरात लवकर नव्या घरांची नवी पहाट, प्रत्येक कुटुंब ज्याला घर नाही, छत नाही मालकीचं, त्याला घर देण्याचा कार्यक्रम देखील या पाच वर्षात आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवू. ज्या दिवशी अर्ज भरला आनंदराव मलगुंडेंनी, त्यावेळी विजय कुंभार आपण जाहीर केलं की आनंदराव मलगुंडे निवडून आल्यावर पहिली ज्यावेळी बैठक होईल नगर परिषदेची आपली, त्यावेळी पहिला ठराव असेल तो या शहरावरचा शास्ती कर रद्द करण्याचा. मुख्यमंत्र्यांचं भाषण तुम्ही ऐकलं की नाही माहीत नाही, ते म्हटले अरे आधी का नाही आला, ह्यापूर्वीच शास्ती कर रद्द केला असता. म्हणजे हे किती नाकर्ते आहेत बघा. ह्यांनी जाऊन त्यांना सांगून शास्ती कर रद्द करून यायला पाहिजे होतं, कारण ते म्हटले महापालिकेचा केला तर नगरपालिका केलीच असती. म्हणजे मला जे कळतं ते ह्यांना कळत नाही. हा फरक यांच्यात आनंदराव मलगुंडेंपासून इथं बसलेल्या सगळ्यांच्यात आणि त्यांच्यात आहे. त्यामुळं मी नुसती घोषणा केली, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं निवडणूक झाल्यावर शास्ती कर रद्द करून देतो, म्हणजे काम होणार. असा वॉर्ड आहे की माणूस उभा राहायलाच तयार नाही. घरटी संबंध आहेत, लोक म्हणतात ह्यालाच उभा करा. सकाळपासून सुरू केलं की हो साहेब मी राहतो, रात्रीपर्यंत पटवून दिलं की रात्री सांगणार ठीक आहे साहेब उभं राहतो. सकाळी येणार तयार नाही. का? आमची बायका मुलं आहेत, आम्हाला ह्या मार्गाला लावू नका, आम्हाला आमच्या बायका मुलांना कॉलेजला जाताना शाळेला जाताना त्रास होईल. मलाच कळेना की उमेदवारच उभा राहत नाही, काय करायचं. पण आमचा वाघ त्या ठिकाणी आज आम्ही नेऊन उभा केलेला.
मला विश्वास आहे की मागची पंचवीस तीस वर्ष या शहरात नागरिकत्व घेतलेल्या या तरुण मुलाने ही जबाबदारी स्वीकारली. जरा सोप्पा वॉर्ड उभा करायला त्यांनी सांगितलं असतं तर मी काय नाही म्हटलो असतो का, पण त्यांनी मला वॉर्ड मागितला, तो वॉर्ड क्रमांक सात. आणि आज परिस्थिती त्या वॉर्डातली अशी आहे की शंभर टक्के आमचा संग्राम आणि पल्लवी नागे हे शंभर टक्के विजयी होतील अशी आजची तिथली परिस्थिती आहे. मी यावेळी साधा माणूस उभा केलेला आहे. स्कूटरवर बसतो, घरातनं नगरपालिकेत जाईल, नगरपालिकेतनं तुमच्या वॉर्डापर्यंत येईल, परत घरी जाईल, तो स्कूटरने जाईल. एअर कंडिशनमध्ये माझा नगराध्यक्ष एअर कंडिशन गाडीमध्ये बसणार नाही. आमच्या नगराध्यक्ष कमलताई कायम सगळ्यांना उपलब्ध राहील. लहान मुलांनी जरी हात केला ना तर माझा नगराध्यक्ष स्कूटर थांबवेल, ही माझी गॅरंटी आहे. माझी तास तुमची सेवा ते करतील. आमचा नगराध्यक्ष सात नंतर बंद पडणार नाही. अभी हमारा ध्यान अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. रंग बदलने वालों को हम बाद में देख लेंगे. आपण सर्वांनी हिशेब तर होईलच सगळ्यांचा. शेवटचा मुद्दा सांगतो, मला जायचंय. या शहराची काळजी मलाच घ्यायची आहे. जे जे मंत्री मुख्यमंत्री येऊन तुम्हाला भाषणं देऊन जातील त्या सगळ्यांचाच उद्देश, मुख्यमंत्री काही बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही, पण त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाही आहे. मग नऊ वर्ष काय मी हात धरलेले का कोणाचे ह्या शहरात येऊन हे प्रश्न सोडवायला? पण त्यांचा उद्देश प्रश्न सोडवण्याचा नसेल, त्यांचा उद्देश माझा पराभव करण्याचा जर असेल तर उरण ईश्वरपूरची जनता मला आयुष्यभर आजपर्यंत जेवढा चाळीस वर्ष मी काम केलं, ही जनता मला सांभाळत आली आहे, मला ताकद देत आली आहे. जेवढ्या मला शिव्या जास्त तेवढी मला मतं जास्त.
कोणी काही बोललं काय, आपला काय प्रॉब्लेम नाही, मी त्यांच्या विरोधी काही बोलणार नाही, कुणाचं नाव घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. पण आता विकास आराखड्याला गती देत असताना ह्या शहरातल्या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम अधिक प्रभावीपणाने आम्ही करून दाखवू, हा विश्वास या निमित्तानं देतो.